दारी lakshmi थांबत नाही, पैसा येतो पण टिकत नाही. मग हे उपाय एकदा तरी कराच. मी अनघा तुमच्यासोबत व्यंकटेश ज्योतिष या आध्यात्मिक वाटेवर आज सांगते अशा पंधरा उपायांची यादी जी तुमचं नशीब बदलू शकते, लक्ष्मी प्राप्तीचा दरवाजा तुमच्यासाठी उघडू शकते. चला आस्था आणि श्रद्धेने सुरुवात करूया. पहिला उपाय आहे, आपल्या घराजवळील देवीच्या देवळात जाऊन देवीला स्वतःच्या पत्नीच्या हस्ते वेणी किंवा गजरा अर्पण करावा. असे चार शुक्रवार करावे. प्रत्येक शुक्रवारी देवीला गुळ फुटाण्याचा नैवेद्य दाखवावा. दुसरा उपाय आहे, दर शनिवारी काळ्या रंगाच्या कुत्र्याला पोळी खायला द्यावी. तिसरा उपाय, घरात बासरी टांगावी. चौथा उपाय, मुंग्यांना साखर मिश्रित कणिक खायला दररोज द्यावी, याने खूप फरक पडतो. पाचवा उपाय आहे, रोज नाश्ता करण्यापूर्वी घर झाडून स्वच्छ करावे. झाडू कोणाच्याही दृष्टीला म्हणजे बाहेरून येणाऱ्या व्यक्तीच्या कोणाच्याही दृष्टीला लगेच पडणार नाही अशा ठिकाणी ठेवावा. सहावा उपाय, पांढऱ्या वस्तूंचे दान केल्याने lakshmi प्रसन्न राहते, त्यामुळे पांढरी मिठाई भिकाऱ्यांना दान करावी. सातवा उपाय आहे, संध्याकाळी देवापुढे व तुळशीपुढे तुपाचा दिवा न विसरता लावावा. आठवा उपाय असा आहे की एका पौर्णिमेपासून सुरुवात करावी व त्या पौर्णिमेपासून पुढच्या पौर्णिमेपर्यंत सलग रोज श्रीसूक्त वाचावे किंवा ऐकावे. नववा उपाय आहे, शुक्रवारी गुलाबाचे फूल आणावे. लाल रंगाचे मिळाले तर उत्तमच, शक्यतो लाल रंगाचेच आणावे. ते नव्या कोऱ्या लाल कपड्यात गुंडाळावे व तिजोरीत ठेवावे. असे सलग आठ शुक्रवार करावे. नवव्या शुक्रवारी ती सर्व वाळलेली फुले, सुकलेली फुले संध्याकाळी वाहत्या पाण्यात विसर्जित करावी. दहावा उपाय आहे, घरातून बाहेर पडताना थोडे तरी पैसे वरच्या खिशात ठेवावेत. मोकळ्या खिशाने घराबाहेर पडू नये. अकरावा उपाय असा आहे, दररोज सकाळी स्नानानंतर श्री लक्ष्मी कवचाचा एक तरी पाठ नक्की करावा किंवा ऐकावा. बारावा उपाय आहे, बाहेरून घरात येताना काहीतरी वस्तू घरात आणावी. रिकाम्या हाताने घरात येऊ नये. अगदीच विकत आणायला काही वेळेला जमले नाही तर झाडाचे पान तरी बरोबर येताना घेऊन यावे. तेरावा उपाय असा आहे, सगळ्यात महत्त्वाचा उपाय आहे तो तो उपाय म्हणजे कुलदेवतेचे वर्षातून एकदा तरी दर्शन घ्यावे. कुलदेवीला परडी द्यावी. खणा नारळाने साडी चोळी करून माहेर करावे तिचे आणि पुरुष देवतेला पूर्ण पेहराव करावा व नैवेद्यही द्यावा. चौदावा उपाय असा आहे, दर गुरुवारी घरातील तुळशीला दूध मिश्रित पाणी अर्पण करावे. पंधरावा उपाय असा आहे, दररोज घरासमोरील अंगणात किंवा गच्चीवर पाखरांसाठी थोडे दाणे व पाणी ठेवावे. उपाय साधेच असतात, श्रद्धा आणि सातत्य असेल तर परिणाम नक्की मिळतो. मी अनघा व्यंकटेश ज्योतिषमधून अशीच उपयुक्त माहिती तुमच्यासाठी घेऊन येते, जी नेहमीच मोजकीच असते, परिणामकारक असते व उपयोगी असते. माझ्या चॅनेलवर कधीही तुमचा वेळ वाया जाणार नाही, तर कायम तुम्हाला नवनवीन उपयोगी माहिती नक्कीच मिळेल याची खात्री मी तुम्हाला देते. तुम्हाला यापैकी कोणता उपाय सर्वात उपयोगी वाटतो कमेंटमध्ये जरूर सांगा. आणि तुम्हाला मोफत पंचांग पाहायचे असेल तर कमेंटमध्ये पंचांग लिहा, मी विनामूल्य तुमच्या प्रश्नांचे निरसन करेन. पहिल्यांदाच या चॅनेलला भेट देत असाल तर चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा आणि शेजारच्या घंटीचं बटनही दाबा, म्हणजे माझे सर्व व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. आपल्या श्रद्धेचा प्रवास आपल्याला एकत्रच घडवायचा आहे. शुभम भवतु. धन्यवाद.